नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत आरोग्यासाठी उपयुक्त असे, रक्त वाढवण्यासाठी आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी साधे सोपे झटपट असे गूळ शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्रॅम शेंगदाणे आणि 100 ग्रॅम गूळ घेतला आहे. तुम्ही शेंगदाणे आणि गूळ हे समप्रमाणातही घेऊ शकतात. गूळ चिरून घेतला आहे मी. आता सर्वप्रथम गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी कढईत शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजल्यामुळे शेंगदाणे एकसारखे आणि व्यवस्थित भाजले जातात. तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये शेंगदाणे छान भाजले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि हे शेंगदाणे एका ताटात काढून घेऊ. शेंगदाणे फार गरम आहेत, आपण शेंगदाणे थंड होईपर्यंत असेच ठेवून देऊ. शेंगदाणे थंड झाल्यावर दोन्ही हातांनी त्याची सालं काढून घेऊ किंवा नाही काढली तरी काही हरकत नाही. आता मिक्सरच्या भांड्यात थोडे शेंगदाणे आणि थोडा गूळ घालून जाडसर वाटून घेऊया. तुम्ही शेंगदाणे आणि गूळ हे एका बॅचमध्ये वाटून घेतले तरी चालेल. मी हे दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. हे पहा, गूळ आणि शेंगदाणा आपण वाटून घेतलेला आहे. फार बारीक अशी पावडर करायची नाही. आता हे मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊ. त्याचप्रमाणे उरलेले शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून तेही वाटून घेऊ. हे सुद्धा मिश्रण ताटात काढून घेतले आहे. दळलेले मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. हे लाडू हवाबंद बरणीत ठेवावे. जर तुम्ही उबदार आणि दमट हवामान असलेल्या ठिकाणी राहत असाल तर बरणी फ्रीजमध्ये ठेवा. थंड हवामान असलेल्या ठिकाणी राहत असेल तर जार खोलीच्या तापमानावर ठेवा. आता या मिश्रणातून थोडेसे मिश्रण घेऊन गोल लाडू वळवून घेऊ. शेंगदाणे आणि गूळ या दोन्हीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. यासह गुळामध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या पोटॅशियममुळे आतड्यांचे स्नायू मजबूत होतात. तसेच हे लाडू खाल्ल्याने पोट भरलेले राहते, ज्यामुळे अधिक काळ भूक लागत नाही. त्यातील गुणधर्म शरीराला दिवसभर काम करण्याची ऊर्जा देते. याचप्रमाणे आपण सर्व लाडू वळवून घेऊ.
तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडूसुद्धा वळवू शकतात. या लाडूच्या मिश्रणामध्ये आपण पाणी, तेल, तूप काहीच वापरलेले नाही. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात गूळ शेंगदाणा लाडू तयार होतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.